हाय मित्रांनो, हे बघा एक फळा आहे आमचा. फळा शेजारी हे बघा गोदावरी गंगा आहे. तर मित्रांनो चला, तुम्हाला म्हणलं ना मी गंगा दाखवतो म्हणून, चला बघू गंगा. हे बघा हे बाबळी, येड्या बाबळी आहेत बघा, काटे आहेत बघा इथं, ओ, टोचला बघा काटा. हे बघा वाळू, गंगाची वाळू आहे बघा मित्रांनो ही. हे बघा बरंच पाणी आटलेलं दिसतं मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा चौकून बरंच आटले, पाणी कमी झाले मित्रांनो गंगाचं. हे बघा ही गंगा इकडं, इकडं अंधापूर इकडं दिसते. इकडं बघा ही अशी. मित्रांनो चला पाय धुवा म्हटलं. हे बघा पाणी, मजा येते, खूप मजा येते मित्रांनो. हे बघा चालू बघा आम्ही आता वापस मित्रांनो. हे बघा एवढ्या बाबळी आहेत, इथं रस्ता आहे थोडा छोटा. हे बघा शेत आहे. हे बघा चला आता फळामध्ये एक वायर झालेला आहे मित्रांनो, आता झाला आता.